माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. ज्यावेळेस मनुष्य संकटात सापडतो त्यावेळेस त्याला नेहमीच वाटतं की मित्र त्याला असावा तर भगवान श्रीकृष्णासारखाच असावा. जरीही महाभारतात कर्णांनी दुर्योधनाला शेवटपर्यंत साथ दिली असेल, शेवटपर्यंत मित्रता निभावली असेल, तरी आजही प्रत्येकाला वाटतं की आपल्या आयुष्यात जो मित्र असावा तो भगवान श्रीकृष्णासारखाच असावा. याचं कारण म्हणजे ज्यावेळेस आपण एखादा दस्त करतो, दस्त नोंदवतो, त्यावेळेस त्या दस्तावरचे साक्षीदार म्हणून आपण जवळची ओळखीची मित्रमंडळी आणत असतो. पण ज्यावेळेस हा दस्त कोर्टात चॅलेंज केला जातो त्यावेळेस मात्र हेच साक्षीदार आपल्या बाजूने बोलतात की पैसे घेऊन दुसऱ्याच्या बाजूने बोलतात, हे त्याच वेळेस त्याची पात्रता आपल्याला कळून येते. दस्तावरचे साक्षीदार का महत्त्वाचे ठरतात, दस्तावरची साक्ष का महत्त्वाची असते, कोर्टात पुराव्याच्या कामी ते साक्षीदार का महत्त्वाचे ठरतात, त्यासाठी कोणते सायटेशन आहे, ही सर्व माहिती मी सांगणार आहे. पण त्याआधी माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, कारण हे फ्री आहे, फुकट आहे. दस्तावरचे साक्षीदार म्हणजे नेमके कोणते साक्षीदार? तर ज्यावेळेस कोणताही दस्त, साटेखत, खरेदी दस्त, वाटणीपत्राचा दस्त, मृत्यूपत्र किंवा गहाण स्वरूपी मुदत खरेदी दस्त, ज्यावेळी तो दस्त दस्त कार्यालयात नोंदवला जातो आणि तो दस्त नोंदवत असताना प्रत्यक्ष तिथे ते साक्षीदार हजर असतात, त्या दस्तावर त्यांचा सही, अंगठा दिलेला असतो, ते साक्षीदार म्हणजे दस्त होताना प्रत्यक्ष तिथे हजर असलेले दस्तावरचे साक्षीदार. प्रत्यक्ष व्यावहारिकदृष्ट्या काय होतं की दस्त करायला अख्खा दिवस जातो, दस्त कार्यालयात कधी कधी खूप उशीरही होतो. त्यावेळेस इतक्या वेळ आपले जवळचे लोक थांबण्यास तयार नसतात, प्रत्येकाचं काही ना काही कारण असतंय. त्यावेळेस जेव्हा दस्त करणारा व्यक्ती असतो त्यावेळेस तो बॉन्ड रायटरला असो किंवा स्टॅम्प वेंडरला असो किंवा वकिलांना असो, तो म्हणतो की आता ह्या दस्तासाठी कुठून साक्षीदार आणू, त्यापेक्षा तुम्हीच तुमच्या ओळखीचे 4 साक्षीदार सांगा आम्हाला, त्यांचे काय असेल ते पैसे आम्ही देतो, असं होतं. मग ते काय होतात, जे साक्षीदार पैसे देऊन आणलेले असतात ते पुन्हा भविष्यात जेव्हा ते दस्त कधी भविष्यात कोर्टात चॅलेंज केला जाईल तेव्हा ते साक्षीदार आज जे पैसे देऊन आणलेले असतात ते उद्या आपल्या बाजूनेच बोलतील ह्याची पूर्ण शाश्वती, पूर्ण गॅरंटी आपण घेऊ शकत नसतो. कारण जी व्यक्ती आज सहीसाठी साक्षीदार बनलेली असते, पैशासाठी साक्षीदार बनलेली असते, ती व्यक्ती उद्या आपल्या बाजूने 100% साक्ष देईल ह्याची शाश्वती नसते. मुळातच प्रत्येकाला असं वाटत असतं की आज दस्त झालाय, उद्या त्या दस्ताची नोंदणीही होईल, त्याचे सातबारा सदरी नावही होईल.
त्यामुळे त्याला चॅलेंज करायचा प्रश्न येतोच कुठे. परंतु भविष्यात कुठे काय अडचण येईल आणि कुठे कोण त्या दस्ताला चॅलेंज करेल हे आपणही सांगू शकत नसतो. आणि उद्या भविष्यात पुराव्याच्या कामी जेव्हा कोर्टात तो दस्त शाबित करण्याची वेळ येते, त्यावेळेस जर त्या दस्तावरचे साक्षीदार आपल्याशी प्रामाणिक नसतील तर त्याची किंमत प्रत्यक्ष त्या दस्त केलेल्या व्यक्तीलाच मोजावी लागते. दस्तावरचे साक्षीदार इतके महत्त्वाचे का ठरतात? तर ज्यावेळेस एखादा दस्त कोर्टात चॅलेंज केला जातो, तो दस्त खरा आहे की खोटा आहे हे जेव्हा मेहरबान कोर्टात ठरवले जाते, त्यावेळेस त्या दस्तावरचा प्रत्येक साक्षीदार हा साक्षीसाठी मेहरबान कोर्टात येतो. आणि जरी आपल्याला असं वाटत असेल की दुय्यम निबंधक कार्यालयात रजिस्ट्रार पुढे जरी तो दस्त झाला असला, सही शिक्क्याचा मूळ दस्त जरी असला, तरी त्या दस्तावरचे साक्षीदार जे प्रत्यक्ष तिथे हजर असतात, त्यांनी दस्तावर साक्षीदार म्हणून सही अंगठा दिलेला असतो, तेही साक्षीदार तितकेच कायदेशीर दृष्ट्या महत्त्वाचा पुरावा ठरतो. साक्षीदारांचे जाबजबाब मेहरबान कोर्टात घेतले जातात, तपासले जातात, त्यावेळेस ते साक्षीदार आपल्या बाजूने निष्ठावंत राहिले पाहिजेत. त्यामुळे आपला जो मूळ दस्त असतो त्याची सत्यता सिद्ध होण्यास मदत होते. त्याच्या अभ्यासात इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी इंडियन एव्हिडन्स ॲक्ट सेक्शन 58नुसार कोर्टासमोर तोंडी किंवा लेखी स्वरूपात मान्य केलेली तथ्य सिद्ध करण्याची गरज नाही. म्हणजेच जर एखादं तथ्य मान्य केलं गेलं असेल तर त्यासाठी वेगळा पुरावा देण्याची गरज नाही. म्हणजे ज्यावेळेस एखादा साक्षीदार मेहरबान कोर्टात साक्ष देताना शपथेवर सांगतो की त्याने मान्य केला आहे की हा दस्त माझ्यासमोर झालेला आहे, प्रत्यक्ष त्या दस्ताच्या वेळी मी हजर होतो, मी तो दस्त प्रत्यक्ष वाचलेला आहे, पाहिलेला आहे आणि ती सही, तो अंगठा त्या साक्षीदाराचाच आहे, एवढं जेव्हा तो मेहरबान कोर्टात मान्य करतो, लिखित स्वरूपात असो किंवा तोंडी स्वरूपात असो, तर त्यासाठी वेगळा पुरावा द्यायची गरज नसते. परंतु अंतिम अधिकार हा कोर्टाकडेच असतो. जसं की कोर्टाला आवश्यक वाटल्यास ते कोर्ट पुरावा मागू शकतो. आता त्यात उदाहरण द्यायचं झालं म्हणजे जेव्हा एखादा साक्षीदार, समजा एखाद्या वेळी कोर्टात साक्ष चालू असते आणि कोर्टात साक्ष चालू असतानाच ज्यावेळेस क्रॉस घेत असताना, उलट तपास घेत असताना जेव्हा ते वकील असे म्हणतात की तुम्ही प्रत्यक्ष त्या दस्ताच्या वेळी हजर होता का, ही सही तुमचीच आहे का, तुम्ही दस्तावरचा मजकूर सगळा वाचलेला आहे का, ज्यावेळेस तो साक्षीदार असं म्हणतो की हो, मी प्रत्यक्ष हजर होतो आणि मी प्रत्यक्ष तिथे सही केली असेल, मग जेव्हा ते वकील असे म्हणत असतील की तुम्ही सिद्ध करा की तुम्ही प्रत्यक्ष तिथे हजर होता आणि ही सही तुमचीच आहे, तर आपण त्याला ऑब्जेक्शन घेऊ शकतो. आपण म्हणू शकतो की इंडियन एव्हिडन्स ॲक्ट सेक्शन 58नुसार जेव्हा एखादं तथ्य लिखित किंवा तोंडी स्वरूपात जर का त्या साक्षीदाराने मान्य केलं असेल तर त्याला वेगळ्या पुराव्याची आवश्यकता नाही.
ह्यासाठी महत्त्वाचं सायटेशन कोणतं? तर Steel Authority of India versus Union of India. ह्यामध्ये असे नमूद केले आहे की ज्यावेळेस एखादा कामगार हा कोर्टात साक्ष देतो, कोर्टात मान्य करतो की तो त्या कॉन्ट्रॅक्टरसाठी काम करत होता, तर तो नंतर त्यामध्ये बदल करू शकत नाही. म्हणजेच उदाहरणार्थ, जेव्हा साक्षीदार हा आपल्यासारखी साक्ष देतो, कोर्टात शपथेवर आपल्यासारखी आपल्याला हवी तशी साक्ष देतो, शपथेवर सांगतो, त्यानंतर पैसे देऊन किंवा दबाव आणून जरी त्या साक्षीदाराने साक्ष पुन्हा बदलली असली तरी पूर्वी त्याने जी साक्ष दिली असेल, जे शपथेवर कोर्टात कथन केले असेल तेच बरोबर आणि योग्य असते. त्यानंतर तो साक्षीदार पुन्हा त्या साक्षीमध्ये बदल करू शकत नाही. ह्यासाठीच Steel Authority of India versus Union of India ह्या केसलॉची आपल्याला मदत होईल. भविष्यात अशा गोष्टी टाळायच्या असतील आणि भविष्यात आपल्याला वाटत असेल की अशा अडचणी येऊ नये म्हणूनच ज्यावेळेस आपण कोणताही रजिस्टर दस्त करतो त्यावेळेस ते साक्षीदार हे आपल्या ओळखीचे, आपल्या जवळचे आणि आपल्याशी प्रामाणिक असणारेच पाहिजेत. त्यामुळे जरी आपल्याला असं वाटत असलं की भविष्यात आम्ही कशाला कोर्ट कचेरी खेळतोय किंवा आम्ही कशाला कोर्टात ह्या दस्ताची सत्यता पडताळायला जातो असं आपल्याला वाटत असतं, पण तसं नसतं. काही वेळेला आपलाच दस्त एखादी व्यक्ती त्या कामात, त्याच्या स्वतःच्या कामात कोर्टात पुरावा म्हणून हजर करत असते. त्यावेळेस त्या दस्तावरचे साक्षीदार ज्यावेळेस तपासले जातात त्यावेळेस ज्याने तो दस्त केला आहे त्याला निश्चितच वाटणार की तो दस्त हा खरा आणि बरोबर आहे. त्यामुळे ती जबाबदारी त्याच व्यक्तीवर येतो जी व्यक्ती कोर्टात पुरावा म्हणून ती हजर करते. त्यामुळेच त्या दस्तावरची प्रत्येक साक्षीदार हा तितकाच महत्त्वाचा असतो आणि कोर्टात त्याची होणारी साक्ष ही तितकीच महत्त्वाची असते. त्यामुळे शक्यतो कुठल्याही प्रलोभन न देता किंवा कुठलेही ऑफर न देता जे साक्षीदार आपल्या ऐकण्यातले आणि आपल्या रोजच्या उठण्या बसण्यातले असतील तेच साक्षीदार आपण आपल्या पर्सनल वैयक्तिक दस्तासाठी घ्यावेत. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.